नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर शहरामध्ये जरी पावसाची उघडझाक सुरू असली तरी घाटमाथ्यावर देखील मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातल्या नदी पातळीमध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. सध्या मी कोल्हापुरातील पंचगंगा या ठिकाणी उभा आहे. खरं तर मागच्या 2-3 दिवसापासून कोल्हापुरात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. घाटमाथ्यावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होते आणि त्यामुळेच आपण बघू शकतो की पंचगंगा या 15 दिवसामध्ये खरं तर दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. खरं तर पाठीमागच्या आठवड्यापूर्वी मोठ्या प्रमाणात कोल्हापुरात पावसाला सुरुवात झाली होती, त्यावेळेस देखील पंचगंगेने पात्र सोडून वाहताना आपण पाहिली होती. खरं तर मगाशी 4 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार पंचगंगी सध्याची पाणी पातळी ही 31 फूट असून खरं तर पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होताना पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. तसं बघायला गेलं तर पंचगंगेची धोका पातळी ही 43 फूट असून इशारा पातळी ही 39 फूट आहे. पूर्वी मागच्या आठवड्यात ज्यावेळेस पाऊस सुरू झाला होता त्यावेळेस खरं तर जोरदार पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसून येत होती. त्यामुळे पंचगंगा कुठेतरी इशारा पातळीकडे वाटचाल करते काय असं वाटायला लागलं होतं. परंतु मागच्या 1-2 दिवसामध्ये शहरामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं आणि त्यामधून अचानक 6-7 फुटांनी पंचगंगेची पाणी पातळी कमी झाली होती. परंतु काल परवापासून सुरू झालेल्या घाटमाथ्यावर पावसामुळं पुन्हा एकदा पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसते आणि परिणामी पंचगंगा या 15 दिवसामध्ये दुसऱ्यांदा पात्र सोडून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर राधानगरी परिसरातही मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे राधानगरी धरणाच्या पाणी पातळीतही झपाट्यानं वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. सकाळी हाती आलेल्या माहितीनुसार सध्या राधानगरी धरणामध्ये 67% पाणी साठा झाला असून राधानगरी धरणातून 3100 क्युसेकने भोगावती नदीपात्रामध्ये सध्या तरी विसर्ग सुरू आहे. खरं तर धरण परिसरातही मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळं हे राधानगरी धरणापाशी आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळं राधानगरी धरणातही मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्यामुळं वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हीच परिस्थिती अशीच राहिली, पावसाचं प्रमाण घाटमाथ्यावर जर वाढत राहिलं तर ते आणखी पाणी पातळी वाढत जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील नद्यांचीही पाणी पातळी वाढत जाण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील 35 बंधारे हे पाण्याखाली गेले असून इथून पुढे जर सातत्यानं पाऊस पडत राहिला तर आणखी यामध्ये वाढ होऊन पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.